महाराष्ट्र फाउंडेशनच्या संस्थापित अध्यक्षा आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विद्यमान संचालिका सन्माननीय कांचनताई सतीश साळुंखे पाटील यांच्या जनसंपर्क. मराठा साम्राज्याची चौथी राजधानी असलेल्या ऐतिहासिक सातारा जिल्ह्यातील या पावसच्या ठिकाणी आजचा हा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलित होत आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजवून या दीप प्रज्वलनाचं कौतुक करूया, त्यामध्ये सहभागी होऊयात आणि छत्रपतींचा जयघोष देखील करूयात. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. छत्रपतींचा जयघोष आणि दीप प्रज्वलन करून या सोहळ्याचा शुभारंभ मान्यवर करतायत. हर्षल जगदाळे, आपल्यालाही विनंती.
एक मिनिट, फोटो घेऊया.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले समाजामध्ये घेऊन जात आहेत आणि म्हणूनच आपल्या सर्वांमध्ये लोकप्रिय असलेले हे व्यक्तिमत्व या उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी संकल्पनेतून हे कार्यालय आज या आहेत आणि त्याच मार्गदर्शक व्यक्तिमत्वाचा मानसन्मान या कार्यक्रमाच्या निमित्ताने होतोय. जोरदार टाळ्या वाजवूयात महाराज साहेबांच्या या स्वागतासाठी, सन्मानासाठी, सत्कारासाठी. यानंतर विनंती राहील सन्माननीय यानंतर सन्माननीय हर्षलजी जगदाळे आपल्याला विनंती आहे. सन्माननीय रघुनाथजी बाळासाहेबांना विनंती आहे.
आज आपण संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज आपण इथं सर्वजण इथं जमलेलो आहोत. आज ज्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं, असे आमचे आदरणीय श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले इथं उपस्थित आहेत. याचा खरं तर म्हटलं तर मी या स्टेजवर आज उपस्थित राहिले त्याचं कारण म्हणजे पहिल्यांदा मी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस अभिवादन करते आणि त्याचबरोबर ज्यांनी मला घडवलं आणि ज्यांनी मला या राजकारणात संधी दिली आणि आज मी तुमच्या समोर सगळ्यांच्या समोर उभे आहे, असा माझ्या पाठीमागं एक आशीर्वादाचा हात ज्यांनी ठेवला त्या असे आमचे कैलासवासी भाऊसाहेब महाराज यांच्या प्रतिमेस मी वंदन करते. आणि आज या इथं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं ते माझे आमचे मार्गदर्शक तुम्हा सर्वांचे लाडके नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते आता उद्घाटन झालं. आणि त्याचबरोबर या देगाव, कारंडवाडी, जैतापूर, चिंचनेर, वंदन आणि खिंडवाडी, कोडोली, संभाजीनगर, समर्थनगर इथून जे आपल्या अगदी जास्त संख्येनं माझ्या माता भगिनी इथं उपस्थित राहिले, त्याचबरोबर युवक उपस्थित राहिलेत आणि आमच्यावरती कायम तांगडे असतील, तांगडे भाऊ असतील, कापले भाऊ असतील, नंतर आमच्याबरोबर मला नेहमीच मदत करणारे आमचे जगदाळे दादा असतील, इथं स्टेजवरचे सर्वच मान्यवर, पवार सर असतील कोडोलीचे, आणि आपण सर्व देगावमधले आणि सगळ्या या पंचक्रोशीतून आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, तरुण वर्ग आणि ज्येष्ठ श्रेष्ठ असे ग्रामस्थ मंडळी, पहिल्यांदा मी आपल्याला विनम्र असं अभिवादन करते. आज 31 डिसेंबर सगळ्यांचं मला माहिती आहे, आज काय म्हणतात आपण 31 डिसेंबर म्हटलं की जरा सेलिब्रेशन वेगळं असतं आणि त्याच दरम्यान हा कार्यक्रम म्हटल्यानंतर जरा थोडंसं चलबिचल झाली, परंतु काय हरकत नाही. इथं पण मी तुमच्या सगळ्यांना पार्टीचं न्यू इयर पार्टीचं नियोजन केलेलं आहे, त्यामुळे तसं काय कुणीही करू नका. आज या ठिकाणी संपर्क कार्यालय उद्घाटन करण्याचं कारण म्हणजे आज मी बाबाराजांच्या माध्यमातून गेली 28-29 वर्ष झालं मी या समाजसेवेचा काम करते, राजकारण विरहित समाजसेवा. पण मला 2 वेळा बाबाराजांनी मला DCC बँकेवर संधी दिली. या संधीचं सोनं करण्याचं किंवा त्या संधीच्या माध्यमातून अगदी तळागाळापर्यंत काम करण्याचं किंवा बँकेच्या माध्यमातून अगदी महिला बचत गट असतील किंवा इतर काही आर्थिक नियोजन असेल आमच्या सोसायटीच्या माध्यमातून असेल, तर अशा पद्धतीनं तिथं प्रत्येक ठिकाणी मी त्यांना ताकद म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत आली आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी मला गरज लागेल किंवा माझ्या बरोबर असणाऱ्या सगळ्यांना कुठं अडचण येत असेल त्या त्या वेळेला मी बाबाराजांच्या माध्यमातून सगळा प्रश्न सोडवण्याचं काम मी केलंय. असं करत असताना आज मला तसं म्हणलं तर मला खूप अभिमान वाटतो की मी सामान्य कुटुंबातली एक व्यक्ती मला आदरणीय कैलासवासी भाऊसाहेब महाराजांनी कार्यकर्ते म्हणून घडवले आणि त्यांना कधीही कुठेही कमीपणा येईल असं माझ्याकडनं आजपर्यंत कधीही कृत्य झालेलं नाही आणि भविष्यात पण होणार नाही. मी जिल्हा बँकेवरती मला 2 वेळा संधी दिली, खरंच मी मनापासून आभार मानते. पण त्या ठिकाणी मी काम करत असताना कधीही कधीही म्हणजे मला असं वाटत नाही की मला बँकेमध्ये बोलण्याची संधी दिली नाही किंवा एक कठपुतली म्हणून मी बँकेमध्ये संचालक असं कधीच झालेलं नाही. ज्या ज्या वेळेला मी बँकेतलं एखादा काय कुठला विषय जरी काढायचा म्हटलं तरी तिथं मला बाबाराजांनी नेहमीच संधी दिली. ज्या वेळेला बाबाराजांच्या कार्याचं जर सांगायचं म्हटलं तर जिल्हा बँकेमध्ये सगळ्यात म्हणजे इतिहासात नोंद होईल अशी पगारवाढ बाबाराजांच्या माध्यमातून झाली. आज तुम्हाला वाटत असेल की आज आपण बाबाराजांचं आपलं जरी मतदारसंघ वेगळे असले तरी सुद्धा तालुक्यावरती त्यांचं प्रेम कायम आहे आणि तालुक्यातल्या आपल्या सगळ्यांच्यावरती त्यांचं प्रेम कायम आहे. आपण कुणीही गेला, कुठल्याही तालुक्यातला माणूस आला, तालुक्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातला माणूस आला तरी त्यांच्या जनता दरबारामध्ये काम केलं जातं आणि त्या कामांचा निपटारा हा केला जातो. ही एक विशेष गोष्ट आहे. असं म्हणत नाहीत की ते आम्ही हा कुठल्या मतदारसंघातला, हे कोणाच्या आमदारांच्या ह्याच्यातला, असं कधीही कोण म्हटलं जात नाही. इतक्या चांगल्या पद्धतीने काम तिथं केलं जातं. त्यामुळे मला खरंच अभिमान वाटतो माझ्या नेत्याचा की असा मला नेता लाभलाय आणि मी त्यांच्या कार्यकर्ते म्हणून मी आज काम करते, याचा मला नितांत आनंद पण वाटतो आणि खरंच मनापासून मी त्यांना धन्यवाद देते. आज या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाचा विषय असा आहे की आज राजकारणात आपण इच्छुक असतो, सगळं हे होतं, परंतु मला माझ्या कॅपॅसिटीवरती, माझ्या कामावरती माझा विश्वास आहे आणि त्या निमित्ताने मी इथं महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरणासाठी ठाम माझी म्हणजे मनापासूनची तयारी आहे की ह्या भागातला सर्वांगीण विकास करण्याच्यासाठी कायमच मी तत्पर आणि कटिबद्ध राहील. एवढं माझ्याकडे तेवढे गट्स आहेत. अगदी नियतीने माझ्यावरती कितीतरी आघात केले, एवढी ऑपरेशन झाली, काही जरी झालं तरी मी अगदी आमच्या ग्रामीण भागामध्ये लवाळ्याचं एक म्हणलं जातं की ते शेतात उगवलं जातं, परंतु पाऊस पडला की ते वर येतं आणि उन्हाळा आला की ते झाकून जातं, परंतु ते कितीही जरी काढायचा प्रयत्न झाला तरी निघत नाही. तशा प्रकारची मी आहे, म्हणजे मी स्वतःलाच म्हणते, कारण आज कितीही संकट आली, काही जरी आलं तरी मला ती गप्प बसून देत नाही. एक साधं तुम्हाला अगदी जास्त मी लांबवत नाही, पण एक साधं गोष्ट सांगते. ज्या वेळेला माझं ऑपरेशन झालं आणि माझी ट्रीटमेंट चालू होती, डॉक्टरांनी मला सांगितलं की थेट घरी जायचं आणि आराम करायचा, परंतु मी डायरेक्ट ऑन्को लाईफ सेंटरमधनं थेट बँकेत जायची आणि 2 तास बँकेत बसून परत घरी यायची. ही माझा एक म्हणजे अगदी ज्या वेळेला शेवट सहनच होईना तेव्हा फक्त घर सोडलं नव्हतं. म्हणजे इतक्या मला लोकांच्यात असले की एक एनर्जी मिळते, लोकांच्यात असले की एक ऊर्जा मिळते आणि ही तुमच्यामुळेच आहे. आणि त्यामुळं भविष्यात सुद्धा बाबा जी काही उमेदवार म्हणजे माझ्यावरती विश्वास टाकतील, जी काही जबाबदारी देतील ती पेलण्यासाठी मी सक्षमपणे मी पार पाडीन, एवढंच या निमित्ताने मी सांगते. आणि तुम्ही सगळेजण इथं आज इथं आलात, माझ्यासाठी बाबाराजांच्यासाठी इथं आलात, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून मी आभार मानते आणि स्वागतही करते. आज तसं म्हटलं तर बाबाराजांचा जरी या पंचक्रोशीमध्ये आपल्या या जी काही गावं आहेत त्याच्याशी म्हणजे आमदार ते नसतील, इकडं त्यांचा इतका संपर्क नसला तरी सुद्धा आज चिंचनेर वंदन असू द्यात, जैतापूर असू द्यात, खिंडवाडी असू द्यात, ही सगळ्या गावांवरती बाबांचं प्रेम आहे आणि कायम कारखान्याच्या माध्यमातून, इतर संस्थांच्या माध्यमातून त्यांचं जाणं येणं, लोकांच्या अगदी जिथं जिथं चांगले वाईट प्रसंग असतात त्या त्या ठिकाणी बाबा तिथं उभे असतात. हे आवर्जून मी तुम्हाला इथं का सांगते, कारण काय झालंय, आपला एक मध्यंतरी बाबाराजे जसं जावलीमध्ये गेले आमदार म्हणून, तसं जरा इकडे आपल्याला एक त्यांचं हे कमी पडलं, म्हणजे सहवास कमी पडला, तरी सुद्धा आज मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जसं आपण तिथं जो जनता दरबार सकाळी चालतो त्यांचा कमीत कमी 3 तास तरी जनता दरबार सकाळचा असतो. म्हणजे त्याच्यामध्ये मंत्री झाल्यापासून तर त्यांच्यावरती आणखीन जबाबदारी वाढली आणि ही जबाबदारी ते सक्षमपणे पेलतायत, याचा तुम्हाला आम्हाला सार्थ अभिमान आहे आपल्या नेत्यांचा. आणि अशाच पद्धतीनं त्यांना कायम अजूनही चांगल्या चांगल्या संधी उपलब्ध व्हाव्यात अशी मी प्रार्थना करते आणि बाबांचं नेतृत्व आम्हाला कायम लाभावं ही पण मी त्यांना विनंती करते. अगदी बाबा आमच्यावरती अन्याय झाला असं आम्ही म्हणणार नाही, परंतु तुमचा कायम आमच्या तालुक्यातल्या आपल्या सगळ्या ह्या गावांवरती लक्ष आहे, परंतु इथून पुढेही तेवढ्याच ताकदीनं तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहावं एवढी या निमित्तानं मी नम्र विनंती करते. आणि तुम्ही वेळात वेळ काढून या छोट्याशा का होईना पण आपल्या संपर्क कार्यालयाच्या ओपनिंगला तुम्ही इथं आलात, वेळ काढलात, त्याबद्दल मी तुमचं खरंच मनापासून आभार मानते. आणि सगळीच तुम्ही उपस्थित असलेल्या सगळ्या महिला आणि मंडळी यांना नतमस्तक होऊन मी आभार मानते तुमचं खरंच मनापासून आणि थांबते. धन्यवाद.
संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं, काय
आज आमच्या जिल्हा बँकेच्या संचालिका सौ साळुंके मॅडमच्या जनसंपर्क कार्यालयाचं त्यांनी उद्घाटन इथं आज सगळ्यांच्या उपस्थित झालं. अनेक वर्ष जिल्हा बँकेत संचालक म्हणून त्या काम करतात आणि समाजसेवा राजकारणाची त्यांना एक आवड आहे. भाऊसाहेब महाराजांच्या पासून त्यांनी कार्याची सुरुवात केली आणि नक्कीच पुढं अजून काम करण्याची त्यांची इच्छा आहे. भाजपच्या माध्यमातून नक्कीच त्यांची जी काही आहे त्याचा योग्य विचार आम्ही करू आणि सर्वांनी म्हणजे त्यांच्या देगाव गण असेल, गट असेल, या सगळ्यांनी एक हे विकासाभिमुख नेतृत्व म्हणून त्यांच्याबरोबर म्हणजे ताकदीनं राहावं ही नक्कीच माझी अपेक्षा आहे. नवीन वर्षाच्या पण सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि येणारं वर्ष हे सातारकरांसाठी, सातारा जिल्ह्यासाठी समाधानाचं, भरभराटीचं आणि अजून विकासाचं जावं हीच सदिच्छा आणि देवाच्या चरणी प्रार्थना.
एवढा प्रचंड जनसमुदाय ताईंच्या पाठीशी आपल्याला बघतोय. आपण जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलंय, मग जिल्हा परिषदचं तिकीट फिक्स म्हणायचं का?
आता हे बघा, निवडणुका अजून जाहीर व्हायच्या आहेत. शेवटी निवडणुका जाहीर झाल्यानंतरच हे निर्णय होणार. आज पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात. आता नगरपालिका आपण स्वबळावर लढलो, पण आता पुढं काय निर्णय होतोय, युतीमध्ये लढायला सांगतात, नाही लढायला सांगतात, आता ह्या गोष्टी अजून अनुत्तरित आहेत. तर शेवटी इच्छुक आहेत, त्यांनी मतदारसंघामध्ये त्यांचं काम सुरू केलंय आणि शेवटी निवडणुका जाहीर झाल्याशिवाय पुढच्या याच्यावर वाच्यता करणं हे थोडं म्हणजे काय म्हणायचं घाईचं होईल असं मला वाटतंय. त्यामुळं आज हे नाही, पण आज सगळ्यांनी आज त्यांचं जे कार्य चालू आहे ते कार्य सर्व समाजानं बघितलंय, समाज किंवा महिलांचं मोठं संघटन त्यांच्या मागे, त्यामुळं नक्की उद्याच्या ह्याच्यामध्ये भाजपकडनं त्यांचा विचार केला जाईल एवढं तर मी नक्की सांगतो.
नक्कीच. मात्र महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात निष्ठावंतांवरती अन्याय होताना बघायला मिळतोय, जिल्हा परिषदेला साताऱ्यात काय होणार?
नाही बघा, निष्ठावंत हा एक विषय जरी असला तरी शेवटी हे लोकांना उमेदवार म्हणून किंवा आपला उद्याचा निवडून येणारा नगरसेवक किंवा कुठलाही लोकांना कोण पाहिजे हे पण बघायला लागतं. म्हणजे ज्याला आपण म्हणजे निवडून येण्याची म्हणजे लोकांमध्ये कोणाला पसंती आहे ह्याचा पण विचार करायला लागतो. म्हणजे नुसतंच निष्ठावंत म्हणून किंवा हे करून असं पण नाही की शेवटी समाजामध्ये ताकद पण असायला लागते. नुसतं पक्षाचं तिकीट मिळालं म्हणजे सगळं झालं असं नाही. शेवटी मतदान कोण करतंय? सर्वसामान्य जे मतदार आहेत ते मतदार करतात. त्यांच्यामध्ये एक इमेज, प्रतिमा, एक त्यांच्यामध्ये वलय आपलं सुद्धा असणं गरजेचं असतं, काम तिथं असणं गरजेचं असतं. या सगळ्याचा विचार सगळे पक्ष करत असतात, यात काय कुठला एक पक्ष असा विचार करत नाही. आणि मी एक तरी सांगू शकतो की आता हे महानगरपालिकेचं तुम्ही विचारलं, जे कोणी राहून गेले असेल त्यांना आज ना उद्या वेगवेगळ्या ठिकाणी संधी नक्की मिळेल.